Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 news. Reporter Hanumant घोदेसह. पंचायत समिती अक्कलकोट व जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. नागणसूर केंद्रस्तरीय TAG मीटिंगच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना HG Prachande प्रशाला नागणसूरचे प्राचार्य श्री महादेव लिंबितोटे सर यांनी इंग्रजीच्याखिडकीतूनजगाकडे पहा असा सल्ला उपस्थित प्रशिक्षणार्थी शिक्षकांना दिला. या प्रशिक्षणासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून श्री पुंडलिक कलखामकर, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नागणसूर यांनी प्रास्ताविकात आज इंग्रजी विषयीच्या भाषा ज्ञानाची गरज स्पष्ट करताना प्रत्येक शिक्षकामध्ये इंग्रजी बोलण्याचा आत्मविश्वास यायला हवा असे मत मांडले. या प्रशिक्षणात एकूण 55 शिक्षकांनी सहभाग नोंदविला. विविध उपक्रमाच्या माध्यमातून इंग्रजी विषयी भीती दूर करण्याचा Read to Me app download करून सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालकांना पर्यंत पोहोचून त्यांचा प्रभावी वापर कसा करावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सदर प्रशिक्षणास श्री अशोक भांजे साहेब, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती अक्कलकोट, श्री गुरुनाथ नरुणे सर, केंद्रप्रमुख नागणसूर, श्री चांद शेख, विशेष शिक्षक, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था वेळापूर, तालुका तज्ज्ञ मार्गदर्शक श्री राहुल सुरवसे, श्री मनोज जाधव, श्री गणेश अंबुरे, विषय तज्ज्ञ, गट साधन केंद्र अक्कलकोट, श्री रामेश्वर सोलापुरे, इंग्रजी विषयक शिक्षक, सीतामाता शेळके, प्रशाला नागणसूर, श्री धानशेट्टी बीबी, श्री शंकर वनमाने, श्री सोलापुरे, श्री पुंडलिक कलखामकर, केंद्र समन्वयक श्री मुश्रीफ शेख, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नागणसूर यांचे सहकार्य लाभले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.